Satara, दिनांक सत्तावीस. ढोल ताशांचा निरंतर गजर, छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष, रोमांच उभा करणाऱ्या तुताऱ्या, झांजांचा आवाज आणि हेलिकॉप्टरमधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यावर पुष्पवृष्टी, शिवकालीन धाडशी खेळांचे अंगावर शहारे आणणारे प्रात्यक्षिक अशा अलोट उत्साहात आज किल्ले प्रतापगडावर shivpratap din मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक तुषार दोशी, उपवनसंरक्षक अमोल सातपुते यांच्या हस्ते भक्तिमय वातावरणात आई भवानी मातेची महापूजा करण्यात आली. पुजारी शंकर गुरुजी यांनी पौरोहित्य केले. भवानी मातेच्या मंदिरासमोर ध्वजस्तंभाचे मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजन करून शिवशाहीचे प्रतीक असणाऱ्या भगव्या ध्वजाचे रोहण करण्यात आले. त्यावेळी ढोल, तुताऱ्या, लेझिम यांच्या गजराने परिसर दुमदुमून गेला. आई भवानीची आरतीनंतर मानाच्या पालखीची मान्यवरांच्या हस्ते पूजा करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची पालखीची वाजत गाजत मिरवणूक सुरू झाली. जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्यासह सर्व उपस्थित मान्यवरांनी पालखी घेऊन मिरवणूक मार्गस्थ केली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जावली, दरे, वाडा कुंभरोशीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींचे लेझिम, तुताऱ्या, काठीवर चालणारी मुले, आई भवानी मातेचा व शिवरायांचा जयजयकार करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या घोषणांनी मिरवणूक मार्ग दुमदुमून गेला. पालखीचे शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ आगमन झाल्यावर पुतळ्यास व पालखीस पुष्प अर्पण करून भक्तिभावे पूजन करण्यात आले. यावेळी क्षत्रिय कुलावतंस, राजाधिराज या ललकारींनी शिवरायांच्या जयजयकाराच्या घोषणांनी वातावरण भारून गेले होते. शिवपुतळ्यासमोरील चबुतऱ्यावरील भगव्याचे ध्वजारोहण जिल्हाधिकारी श्री पाटील यांनी केले. यानंतर Satara पोलीस दलाच्या बँड पथकाने विविध धून वाजवून मानवंदना दिली. शाहीर संभाजी जाधव आणि सहकाऱ्यांनी प्रतापगडचा रणसंग्राम हा जोशपूर्ण पोवाडा सादर केला. छावा युवा मंचचे अध्यक्ष उदय यादव यांनी लहान मोठ्या विद्यार्थ्यांसह लाठीकाठी, तलवारबाजी, दांडपट्टा, कुऱ्हाडबाजी, अग्निचक्र, गनिमी कावा आदी ऐतिहासिक खेळांची डोळ्यांचे पारणे फेडणारी प्रात्यक्षिके सादर केली. यावेळी वाईचे प्रांताधिकारी डॉक्टर योगेश खरमाटे, महाबळेश्वर तहसीलदार सचिन मस्के, वाडा कुंभरोशीच्या सरपंच ज्योती सावंत यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी तसेच शिवप्रेमी नागरिक, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. VENNAMAI NEWS, Pratapgad, Satara.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर.
जोरदार टाळ्या. आधुनिक तन्वी डोळे आणि शिव जाधव या दोन चिमुकल्यांचे सादरीकरण आपल्या समोर होतंय. वा.
अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यकर्तृत्वाचा पुरावा म्हणून ज्या घटनेकडे महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारत, हिंदुस्थान पाहतो, तो म्हणजे शिवप्रताप दिनाचा प्रसंग. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी घडलेला हा प्रसंग मार्गशीर्ष महिन्यातली शुक्ल सप्तमीला हा प्रसंग घडलेला होता आणि त्याची आठवण म्हणून शिवप्रताप दिनाचा जागर करण्यासाठी जिल्हा परिषद, जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आज शिव प्रतापगडावर भवानी मातेची पूजा केली जाते, अभिषेक केला जातो, महाराजांची पालखी या ठिकाणी काढली जाते आणि त्यानंतर विद्यार्थ्यांचे, स्थानिक कलाकारांचे गुणगौरव किंवा त्यांचं कलाचं सादरीकरण केलं जातं, झेंडा वंदन केलं जातं. याद्वारे महाराष्ट्रामध्ये संपूर्ण भारतभर या प्रसंगाचं पुन्हा एकदा आठवण केली जाते आणि या कार्याचा नितांत आदर करून पुढच्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्यकर्तृत्व, त्यांची युद्धनीती, त्यांचं युद्धकौशल्य, रणनीती या सगळ्या गुणांची माहिती मिळावी हा उद्देश या प्रसंगाच्या सादरीकरणा सादरीकरणामध्ये शिवाजी महाराजांनी जे किल्ले स्वतः बांधलेले आहेत, ज्या युद्धनीतीने रणनीतीने बांधलेले आहेत, त्याचा ठेवा आपला वारसा आहे आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की युनेस्को वर्ल्ड हेरिटेजमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले त्याला नामांकन मिळालेलं आहे. त्यापैकी अकरा किल्ले महाराष्ट्रातील आहेत आणि जिंजी हा तमिळनाडूमधला किल्ला आहे. त्यापैकी सर्वात महत्त्वाचा जो आहे किल्ला तो प्रतापगड आहे की जो आजही लाईव्ह फोर्ट म्हणून ओळखला जातो. या किल्ल्यावर त्यावेळेचे मावळे आजही त्यांच्या पुढच्या पिढ्या राहतात आणि ते कार्य करत कार्य त्यांना जे महाराजांनी दिलेलं होतं ते आजही ते सांभाळत आहेत. म्हणून याचं एक वेगळं महत्त्व आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाने प्रतापगड संवर्धन समिती स्थापन केलेली आहे. छत्रपती उदयनराजे महाराज यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती कार्यरत आहे आणि यासाठी विकास निधी पण मंजूर केलेला आहे. मला सांगायला आनंद होतो की महत्त्वाचे ज्या काही कामांना मंजुरी मिळालेली आहे ती कामं अतिशय चांगल्या दर्जाने आज प्रगतीपथावर आहेत आणि आगामी वर्षामध्ये ही कामं पूर्णत्वाला जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्या पद्धतीने प्रतापगड दिसत होता त्याच पद्धतीचा प्रतापगड आपण जनतेसमोर सादर करू शकतो.